देवा शपथ खरंच सांगेन, खोटं सांगणार नाही.
मिस्टर कचरू खडके.
खडके खडके.
हा, खडके.
हा.
तुम्ही यांना ओळखता का?
याला माझा मित्र आहे तो.
हं? मला एक सांगा, यांची विहीर जेव्हा मंजूर झाली तेव्हा तुम्ही यांच्या बरोबर होता?
काय? हा. वाता का? <laughs> बरोबर होतं म्हणजे काय, मीच त्याला सांगितलं हिर खणू नको म्हणून, आणि त्यानं पण खणली नाही, होय की नाही?
हं.
मिलॉर्ड, याच्या म्हणण्यानुसार मी विहीर समजा खणलीच नाही, पण सकपाळ साहेब तर म्हणतायत की त्यांनी विहिरीत आंघोळ केली.
हा.
वाटाणे साहेब म्हणतायत मी विहीर पाहिली. पिसाळ तलाठी सांगतो मी विहीर पाहिली. मग हे सगळे जबाबदार अधिकारी खोटे आणि हा खरा असं?
हा, मग काय
मला सांगा मिस्टर कचरू, तुमचं शिक्षण किती आहे?
माझं BA.
नोकरी कुठं करता मग?
नोकरी कुठे करतो?
तेच विचारतोय, नोकरी कुठं करता?
तेच सांगतोय, नोकरी कुठे करतो?
अच्छा अच्छा, नोकरी नाही करत म्हणजे मग व्यवसाय करता.
हा हा हा, नाही नाही,
मग काय शेतीवाडी वगैरे?
हा शेती ना, आपली शेती आहे 20 गुंठ.